तद्दुम तदुम तदत्तुम ता तद्दुम तदुम तदत्तुम ता तद्दुम तदुम तदत्तुम ता तद्दुम.
आज शेवग्याच्या झाडाला आम्ही परत माती टाकून घेतली, हातगा टाकून घेतला. उन्नी झाली होती, उन्नी काढून टाकली, वाळवी झाली होती, वाळवी काढून टाकली आणि त्या शेजारी हातगा लावला आहे आणि हातग्याच्या शेजारीच शेवगा आहे. बघूया आता काय होतंय. बारकी रोपं उपटून टाकली आणि काही रोपं आम्ही लावतोय. आणि ह्याच्यात आम्हाला आज पाणी नव्हतं. कोळी साहेबांना फोन केला होता, ते म्हणले होते बघूया आपण पाणी चढवूया. आणि त्या ह्याच्यामध्ये कुदळे साहेब पाणी आणायला खालच्या टप्प्यात गेले होते, म्हणजे त्यांनी खालून जाऊन पाण्याची सोय केलेली. कुठनं आणलं माहीत नाही, पण ते कॅन घेऊन आलेले ते एकदम खालच्या टाकीतनं जाऊन त्यांनी पाणी आणलेले तळाच्या. त्याच्यामुळं आजचं काम चांगलं होईल आणि चाललंय. तावरे साहेबांनी वर माती खणलेली आहे चारी खोल करताना, आणि कुदळे साहेबांनी माती आणली. आम्ही दगड लावले होते आणि ह्याच्यामध्ये मातीची थोडीशी आम्ही भर घालून घेतलेली. बस होईल, बस होईल, हम्म.
बस होईल आता. अच्छा.
ओके, झाली.
हा.
तुम तदत्तुम ता.